लक्ष्मी शोधावया सत्वर अंगद चालिला महावीर. सवे वानराथी तुझरा सहपरिवार
निघाले निघाले. कसं राहतंय बघा, माणसाच्या जीवनात सुद्धा असंच राहतं. जो जीता वही सिकंदर, जो जिंकला का तोच जिंकला. येथे एकच लीला तरले बस. जिंकलेल्याचं नाव होतंय, हरल्याला केवढा बी असला हरल्याला हरलाच. दक्षिण दिशेला जी टीम निघली का कोणाच्या आधिपत्याखाली आहे? अंगदाच्या. याच्यातल्या एका एका वानराचं नाव दहा दहा वेळेस या ग्रंथात येते, दहा दहा वीस वीस वेळेस. नळ, नीळ, जांबवंत, दधिमुख यासली जी टीम आहे का याची, सुशांत, ही अंगदाच्या टीम मध्ये होते. सगळ्या सगळ्या दिशेला सगळे वानर गेले, बाकीच्या वानराची नाव कोणाला सांगता येणार नाहीत का? ते जिंकले नाही ना, त्यांच्या हाताला यश आलं नाही. यश कुणाला आलं? हनुमानजीला. बरं, यश कुणी आणलंय? एकट्यानं. आणि श्रेय कुणाला दिलंय? सगळ्याला. अरे हे मनाचं मोठेपणा असावं लागतो. करताय कोण? याच्यापेक्षा श्रेय सर्वांना द्या, पण नेहमी करायचं नाही. कारण ते कीर्तनाला तिथं दृष्टांत असतो बघा. शिळी आणि मैना बाजारात नेले. एक जणानं शिळी नेली आणि एक जणानं ती पोपटाची मैना असती का ती बाजारात नेली. मग ती मैना होती का ती ते बाजारात मांडले की त्याला म्हणायचं मै मै म्हणजे मराठी मी नाही मी नाही. आणि शिळीला कसं करायचं? म्या म्या म्हणजे म्या. हे सर्व कार्यक्रम केला म्या. भानगड अशी झाली, ती मै ना मै ना मी नाही मी नाही म्हणली. कुणी दहा पैसे टाक, कुणी वीस पैसे टाक, कुणी रुपया टाक, कुणी आठ टाक. काय म्हणायचं एवढं एवढं पाखरू आहे नाही म्हणतोय किंवा मी एवढं करून सुद्धा लोकांनी दहा पाच दहा पाच देऊन चांगलं एवढं मोठं चिर गोळा झालं. आणि जी मै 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 करीत होती का हिला एक खाटी गिरायक लागलं. आणि खटकाला शेवटच्या टायमाला कापायला गिरायकाला वस्तू कमी पडली, लगेच लगेच कापली. मी म्हणणारी मरून गेली आणि मी नाही म्हणणारी माघारी आली. मैना ने मै का मैना कहा मोल भयो दस दिस, बकरी ने मै मै कहा कबरी आपलं कबीर कटाय शीस. हनुमानजीने एकट्यानं केलं श्रेय सगळ्यांना दिलं, सगळ्याची नावं झाले. ही निघाले, ही काय म्हणले?
हनुमान विनवी अंगदासी तुझ चुकल
रामा
श्रीरामासी वेगे वंदोणी त्यासी, मी तुझ पासी येईन, तुझ पासी
याला म्हणायचं लहानपण,
येईन.
लहानपण देगा देवा. माय बापू परमार्थात टिकायचं. मी असू नाही तर कोणी एखादा किती बी विद्वान असो. एक भागवतामध्ये होई महाराज तुमच्या कामाचं आहे. परमार्थ नावेची नवलगती, तळी राहिले ते तरती, वर बैसले ते बुडती. भागवतामधली ओळी आहे. परमार्थात ज्याला तरायचे त्याने बुडाला राहायचं, नावेला राहा, बुडाला वाचणार. आणि ज्याला वर बसायचे का <laughs> मलाच पहा, तो बुडला, गेला, संपला. हनुमानजी किती बुद्धिवान आहे, सगळ्यांनी सांगितलं बुद्धिमत्ता वरिष्ठ. या परस्पर मरण रामाकडे येता येत नव्हतं का? येता येत होतं. अंगदाला विनंती केली, म्हणलं अंगद मी जरा रामाची भेट घेऊन येऊ. ते म्हणलं का? अरे आपण सीतेच्या शोधाला निघालो, येस एवढ्या मोठ्या वानराने एखाद्याला सीता बघितली का नाही? आणि मग तुम्ही का आपण जाऊ, कुठली सीता कशी ओळखायची? म्हणलं मग मी जाऊन रामाला विचारतो की सीता गोरी का, काळी का, नकटी का, वकटी का, लंगडी का, खोळी का, अरे ती ओळखायची तरी कशी? ते माहिती तर पाहिजे का नाही? कमीत कमी फोटो नव्हते त्यावेळेस, पण हे तोंडानं तरी वर्णन. अंगद म्हणला हुशार आहे गडी तू. तो कुणाला? हनुमानजीला. मग तुझा रामाला सीता कसली ती विचारून ये.
सीता सुद्धीसी वानर गमन, ते देखोणी रघुनंदन सुग्रीवादी झाले आलिंगन, सुख संपन्न सौमित्र.
बरं चांगलं शिवाय इतकं गेलं, आता तुमच्या शिवाय इतकं कशाला आमच्याच म्हणू की समजा या शिवापर्यंत गेलं नाही तर तुमच्या बाप्पा तुमच्या शिवापर्यंत वानर या दिशेला म्हणले तुमच्या मारुतरायापर्यंत गेले आणि अलीकडे तुमच्या कोट्यापाशी हनुमानजीला आठवण आली, अरे सीता ओळखायला पाहिजे. ते तिकडून माघारी फिरलं. कोण? हनुमान माघारी फिरलं. कशाला? रामाला विचारायला. रामाला माहिती काय माघारी फिरले म्हणून नाही. आता इथून वाटा लावले, आम्हाला वनवासी म्हटलं इथून वाटा लावायचे, आम्ही कोस तिकडे मग काय असं आम्हाला तिकडे काय व्हायचं लोकांना माहिती. पण माता मावल्या माझ्या माया बहिणी वार तुमच्या गावाला तर येताना या बाप्पा नदी बसतोवर माता मावल्या इथून वाट लावायचं आम्हाला. ते आनंदच वेगळा असतो माय बापू, तो आनंद तिसरा येत नाही. मग तिकडून ते माघारी गेले, पण इकडं रामानं काय केलं, सुग्रीवालाच उचललं.
सुग्रीव म्हणला काय झालं का? आर तू ये वानर, काय आनंदात माझी बायको हुडकायला गेले म्हणला, काय त्यांचे उपकार का फेडू, कोण हुडकाय घेणारे झाले, करणारे करते. काय नो, राजा कुठे युद्ध करायला नसतो. सैनिकांनी राजा सैनिकांनी युद्ध जिंकल्यावर सन्मान कुणाचा होतो? राजाचा. सैनिक प्रचंड प्रचक्र विभांडी आणि राजा घरी उभारी गुढी. लढणारे लढते, तुम लढो हम कपडे जमाने. मग रामानं सुग्रीव उचलला. सुग्रीवाला माहित नाही मारुतीराय माघारी गेला. मारुतीरायाची रामाची भेट होणार कवा?
एका जना देखोणी वानराचे गमन सुखी श्रीराम
लक्ष्मण
लक्ष्मण. एका जनार्दनाशन हनुमंत कथन अवधार.
अवधार. तुम्ही एका जनार्दना शरण म्हणले असते तरी कोणाच्या लक्षात आलं नसतं. उलटेच सवास केलं असतं तरी का शेवटला एका जनार्दना शरण असतंय. म्हणजे तुम्ही पुढून मागे घेतलं काय आणि मागून पुढे घेतलं काय? अरे रामाला आनंद झाला. रामाला त्याच्या पाहुण्या रावळ्यातलं, गावातलं, नात्या गोत्यातलं, जीवातलं कोण होतं संघ? एकच होतं की. त्याला बी आनंद झाला. मला सगळ्यांनी त्याग केलाय, पाहुण्या रावळ्यांनी सोडून दिलंय, घरच्यांनी सोडून दिलंय. सोडविना बंधू पाठीची बहीण शेजेची कामीन दूर राहे, सोडविना राजा कोणीच नाही ना.
पाठीची
आणि पुन्हा हे सोडवायला लागले वानर. लक्ष्मणाला आनंद झाला, रामाला आनंद झाला, सगळे आनंद झाला. नाथ बाबा म्हणले हे आनंद पुढच्या शनिवार पासून टिकून ठेवा. लगेच आपल्या गुरुला हात जोडे, गुरुच्या पाया पडे. आधी गुरुशी
वंदावे
गुरुला दर्शन केलं. गुरुचं म्हणले पुढच्या अध्यायामध्ये नुसतं हनुमानजीचं आख्यान आहे. मी पुढच्या अध्यायातली माहिती सांगतो तुम्हाला. हनुमानजीला राम काय सांगणार, जे कुणालाच कुणाचं माहित नसतंय ते हनुमानजीला राम सांगणार. बघा, जे मॅटर कुणालाच माहित नसतं, जे कुणीच कुणाला सांगू शकत नाही, पती
यखांत पुसे येऊनी हनुमंता ते सीतेचे निज लक्षण सीतावस्थिते महिमान रघुनंदन
त्याच्यासाठी इना घ्यावा लागतो. सांगेल सांगेल हे येड ह्याच्यातलं गोठाळात माहित नाही ना.
सांगे.
नवरा बायकोचं काय मॅटर असतं माहित, माहिती नाही ना, माझ्या ना मोरी आणि खंडोबाची ये जाऊन विचारणार. काय विचारणार? नातानी दिले म्हणून मी इतकं बोललोय बरं का. हनुमानजी त्यांचा एकांत विचारणार आहे. असं कोणी विचारेन का? तुम्ही नवरा बायको एकांतात असलो काय करतात विचारेन कोणी? हे विचार गोवीमध्ये आलंय, एकांत पुसेल हनुमान. आणि हे विचारणार मग तुमची बायको कशी असते, काय करती, कशी दिसती, काय निसती, अजून काय एखादी आठवण, एखादी काय दोघांच्या मधली गोष्ट आहे का तुम्हाला माहिती, आणि तेवढी मला सांगा ना. राम म्हणते काय तुला सांगा, रामानं एक अशी गोष्ट सांगितली, अशी गोष्ट सांगितली ती फक्त रामाला आणि सीतेलाच माहिती होती, कोणालाच माहित नव्हती. लक्ष्मणाला सुद्धा नाही, कौशल्या मातेला सुद्धा नाही, तिच्या बापाला नाही, तिच्या बाईला नाही, कोणालाच नाही. या दोघांना नवरा बायकोलाच माहिती होती. आणि ती रामानं कोणापाशी सांगितले? का म्हणून सांगितले असन? एक प्रमाण आहे ना तुका म्हणायचं, विश्वासी तो करी.
स्वामीवरी सत्ता
कुणावर? मालकावर सत्ता असते विश्वासी माणसाची. आणि जे विश्वासी माणूस आहे का त्याच्याजवळ माणूस काय सांगन, काय सांगन. आता तुम्ही माझ्याकडे बघू नका, आपलं आपलं कॅल्क्युलेशन लावा. तुमच्या विश्वासातल्या माणसाजवळ तुम्ही काय नाही सांगितलं तुमचं तुम्ही तपासा, तपासा. काही सांगता माणूस. रामाने अशी गोष्ट सांगितली की ती हनुमानजीला तिथे गेल्यावर सीतानं ज्यावेळेस नाही ओळखीलं का, ही गोष्ट सांगितली की म्हणजे माय तू खऱ्यानंच माझ्या मालकापासून आलास की, अशी गोष्ट सांगितली.
एका जनार्दनी विनंती किष्किंधा कांडाच्या अनुव्रती हनुमंताची उधट ख्याती सावधान श्रुती परिसावी.
परिसावी परिसा सावधान श्रोती परिसावी. किष्किंधा कांडाचा इथून पुढचा भाग म्हणजे हनुमानजीची कीर्ती. सुंदर कांडाचा फार पस्तीस छत्तीस अध्यापर्यंत हनुमानजीची कीर्ती. नुसता हनुमान, हनुमान आणि हनुमानच. रामायणातून हनुमानजी काढे का? रामायणात राहत नाही, हनुमानच मध्ये लागते. जसं भाजीला सगळे पदार्थ टाकायचे आणि भरणीतलं टाकायचं नाही. काय असतंय ते भरणी असतंय ते टाकायचंच नाही. आणि म्हणायचं पोटभर जेवा बरं का, लय आता असं नाही केलाय, पाठपासून जागले माय आणि पोटभर खा, फक्त काय मागू.
तुकाराम महाराजांना आळणीच खाल्लं. त्यांच्या शेजारी त्यांचे भाऊ, त्यांचे मेवणे बसले होते, आमच्या जिजाबाईचा भाऊ. ते घास घ्यायचं, मेवण्याकडे बघायचं, घास घ्यायचं. आहे आळणी, पण हे तसं म्हणी नाही. कोण म्हणायचं? मेवना. तुकाराम महाराजांनी जे लाभ बरकत निहारण चिहारण सुरू केलं का, अख्खं ताट संपून टाकलं. ते नुसतं बघतच राहिलं. दोघ जण जीवन उठले. जिजाबाई आता गडी माणसं जेवायला झाल्यावर कोण बसतं जेवायला? माऊल्या. माऊली जेवायला बसली आणि माऊलीनं पहिला घास घेतला. पुरणपोळीचं जेवण होतं, सगळा पदार्थ होता, पण मीठच नव्हतं. पहिला घास घेतला आणि कशातच मीठ नाही. भजी खाती कशात मीठ नाही, आमटीत हात घातला आमटीत मीठ नाही, पोळीत पोळीत मीठ नाही, भातात भातात मीठ नाही, कशातच मीठ नाही. उठले आणि नवऱ्याचा हात धरला जाऊन, तुम्हाला काय अक्कल आहे का? जिजाबाई म्हणत होत्या, तुम्ही गाता वाचा, दुकान घ्यायला आपली एवढी जीभ पवित्र नाही आहे का? जिजाबाई तुकोबाराला भांडतच होत्या. अक्कल आहे का? ते म्हणजे काय तुम्हाला जेवताना कळालं नाही? म्हणजे कळालं. माझा भाऊ जेवला नाही म्हणजे त्याला भूक नसेल. तुम्ही सांगते नाही का? काय सांगू मग, कोणत्याच पदार्थात मीठ नाही की ह्याच्यात? म्हणले मग का मी स्वयंपाक केलाय का? स्वयंपाक कोणी केलाय? मग तुम्हाला कसं कळालं नाही? तुकोबारायाने सांगितलं, काय खातो आम्ही कासया संगाते. अरे आम्ही काय खातो, कशा संग खातो, आम्हाला ह्याची चव सुद्धा नाही. जर परपंच सुखानं चालवायचं असेल, लक्षात घ्या, ramayan म्हणजे ramayan नुसतं ऐकायचं नाही. परपंच सुखानं चालवायचं असेल, नवरा बायकोची एकी टिकवायची असेल, आळणी झालं तरी म्हणायचं नाही आळणी झालं, खरड झालं तरी म्हणायचं खरड झालं म्हणायचं नाही, उलट म्हणायचं वा काय माझ्या वाघिणीने स्वयंपाक केला. अरे वाघीण उडीच मारली पाहिजे. मानायला का पेट्रोल जळालं का? वीस वर्ष झालं मी म्हणतोय, सगळ्यांना माहिती आहे, अजून भाजीची चव बघत नाही. मग तुम्ही बी तसं म्हणा ना, अरे काय लागतंय माता माऊलीला? माता माऊली खुश ठेवायला काय लागत नाही? तिच्या भावनाची कदर आणि आपण तिला द्यायचा आदर, त्याच्यापेक्षा काय लागतंय? परपंच सुखान ठेवाय. पण आम्ही असले खडूस खडूस, हे असलं झालं, हे तसलं झालं, भाजी जमत नाही, हिच्या माईने हे शिकवलं का, त्यांची खानदान बसली, आता काय करावं, तू ही खानदान बसली बघ ना. त्याच्यामुळे प्रपंचात मी हे विनोद म्हणून सांगत नाही. ramayan ऐकून, पोथ्या ऐकून, कीर्तन ऐकून आपल्यात काय बदल होत असला तर काय बरं, नाही तर कव्हर बी ऐकले, कव्हर बी सांगितलं, मी याला बाबा महाराज सांगू सांगू जर बदलच होत असेल बाबा महाराजातच, दुसऱ्याला कशाला सांगा. हे कुठंतरी ऍडजस्टमेंट गोड करून या घ्या.